आणि पाण्याची व्यवस्था किमान पाणी पाणी ही व्यवस्था लागणार आहे आम्हाला सगळ्यात महत्वाची तिथल्या सगळ्या आंदोलनाची जबाबदारी तुमच्याकडेच आहे मुंबईकर मराठ्यांवरती आम्ही मुंबईकर मराठाच म्हणूयात कारण काय पक्षीय संघटना असं याच्यापेक्षा मुंबईकर मराठा आहे ते कट्टर मराठा तिथला त्यांना त्यांच्याकडं पुरी जबाबदारी म्हणजे येणार मग त्या ग्राउंडच्या परवानगीची जबाबदारी तुमच्यावरच आहे सगळ्यांवरती आम्ही एकाला सांगितलं जेवढे ओळखी तेवढे सांगतो मी मोकळा आहे मी का खोटं नाही सांगणार जेवढ्याला माहिती आहे तेवढ्याला आता ती तुमची सगळ्यांची जबाबदारी ही सगळ्यांना सांगणार सगळ्यांना <laughs> सांगा आता आम्ही जेवढी ओळखे तेवढी तुम्ही आता माझी ओळखी इकडे मराठवाड्यात मला म्हणणार ना आता ती मोही जबाबदारी हे सगळ्यांना सांगणं तसं मी प्रामाणिकपणाने मुलगा म्हणून बोलतो कारण तुमच्यापेक्षा वयाला मी शंभर टक्के कमी तुमचे चेहरे बघितले त्याच्यामुळं तुमच्यावरती तिथे जबाबदारी जी आहे ती सगळी तुमच्यावर इथून येणार आहे सगळ्या मुंबई करावरती तुम्ही करून घ्या आम्हाला तिकडं आल्याच्या नंतर तुम्ही वेशीवर जर येत आल तर बरोबर तुम्हाला सगळ्या मुंबई करायला म्हणजे पनवेल वेशी असं करायला आहे पनवेल मग मुंबईची वेस पूर्वी आ, हा पनवेल वाशी असं जी असाल ती घ्या वाशी असेल तर वाशी घ्या तर पूर्ण कोकणातले बांधव सगळे इकडून पालघर पासून येते ती आणि मुंबईतले पूर्ण सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हाला मुंबईतल्या मरा प्रत्येक मराठ्यांच्या घरात पोहोचायची प्रत्येक मराठ्यांच्या घरात एक बी मराठा किमान त्या दिवशी आम्ही एंट्री करतो त्या दिवशी घरी नाही पाहिजे ही ही जबाबदारी तुमच्यावर आज कारण माणसाला खायला नसल तरी चालतं म्हणजे आमचं सांगतो ना तुम्ही तुमचं नाही सांगत आम्ही नसलं तरी चालतं पण मॅन पॉवर पब्लिक असली हे सगळं ठेपायला बसत आहे गाडा लोक असली की सगळं ठेपायला बसतोय काही कोणी वळ करत नाही काय नाही ही, ही जबाबदारी तुमच्यावरती एक लक्षात आली पूर्ण निवेदन मुंबईकरांच्या हातात दुसरं विशीवरती जर तुम्ही आलात तर चांगलं होईल तिसरी जबाबदारी जर आम्हाला कधी आडवण्याचा प्रयत्न केला तसं होणारच नाही आम्ही का शिक नाही तर आम्ही मोठे जर आडवण्याचा प्रयत्न केला आम्ही आम्ही समोरून येतोय आप मी काय बैठका बी खुल्यात घेतो आणि हे खुल्याच घेतो मीडिया समोर असो किंवा कसं असो तुमच्या समोर बी खुलच सगळं ठेवलेलं आहे समोर त्याच्यामुळं समाजाचं कल्याण उदय कोणी नेता नाही मी बी नाही मी डायरेक्ट हिमालयात जातो बघा जातो की नाही आरक्षण मिळालं नाही राहणार हे मी तुम्ही भावनिक शब्द समजा किंवा मला काय समजा समज एवढं स्वप्न आहे सगळ्या मराठ्यांचं तुमच्यासह आरक्षणच द्यायचं मग काय होत जर आम्हाला आडविलं कदाचित होणार नाही तसं पण जर आडविलं तर समोरून आम्हाला येताना आडवी ना तुम्ही इकडून मध्ये जण मिळून उठल पलीकडून आपल्याला जर चारी बाजूने घेरलं तर आपण काही बाजूने घेरायचं पण शांत देत बरं का गोंधळ नको लोक हसतात आपल्यावर गुन्हा दाखल झाला बरं झालं म्हणतात गुतले इतरांना हसूनच द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही कारण इकडून ना आम्ही लई येणार आहेत पण तुम्ही तिकडची बाजू सांभाळाल मागची तीन बाजू ठेवल्यात आपण पाठीत कुंदीर खुपसेच नाहीत आपण सरळ सांगून उद्या आम्ही मुंबईत गेलो आणि आमच्यासह ओळख केले की आमच्या सगळ्या करोडो माता मावल्या उठणार त्यांनी इकडची खिंड लढवायची आणि आम्ही मुंबईची लढवायची मुंबईकडच्या मराठ्यासह आम्ही सगळे तिकडून ना तुम्ही तिकडून यायचं इकडं नाही तुम्ही तिकडंच वाट वाटाल तुम्ही तिकडं वाट बघायचीच नाही तुम्ही लगेच लाडले दिसते तुम्ही दाना इकडं इकडे आमच्याकडं आमच्याकडे आपण दोघं गजा मध्ये काय ना ते शांत बसलून बाजूला पण मुंबईला जायचं हे मात्र करायचं ही तिसरी बाजू आहे बाथरूमची जर व्यवस्था झाली तर बर्डन नाही पण तुम्ही महाराष्ट्रात आता तुम जर जबाबदारी म्हणलं मी करणार आहे सगळ्या महानगरपालिकेला नगरपालिकेला पत्र पण मुंबई करून महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेला द्या की बाथरूम जास्तीत जास्त मिळाले पाहिजे नाही मिळाले तर आम्ही सोयी करून आलो कशी आलो सांगणार ना नाही तुम्हाला आम्ही सोयी केली आम्ही आम्ही खरंच केली आम्ही नाही बनवणार केली पण ते जर झालं तर सोयीच करू म्हणजे ते काय आडमोठा शब्द समजू नका त्याला किंवा असं बी काय नाही बरं आता इतके लोक येणार ती गोष्ट गरजेचं आहे बाथरूम सगळ्यांना तर नाही तुम्ही तरी कुठं पर्यंत पुरणार आहेत याची जाणीव मराठ्यांना सुद्धा येणार आला आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही पुरणार नाही इतक्या लोकांना तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो मी दोन करोडला बी मराठा कमी नाही पाडणार उलट तीन करोड हो बजेट ती कमी नाही पडणार इतक्या तारतीनं लोक येणार आहेत त्यामुळे इतक्याला तुम्ही पुरणार नाहीत आम्हाला माहिती आहे परंतु स्वच्छता आपण राखली पाहिजे प्रयत्न करू सरकारला जर वाटत असत स्वच्छता तर सरकार काही मदत करेल त्यांना जर वाटत नसतं स्वच्छता नाही तर आम्ही काय जबाबदार नाही आमचं काय आम्ही काय मराव काय मग तिथल्या आझाद मैदानला आहे की शिवाजी पार्के आर दादा ओम प्रेशरचा विषय आपण एक बैठक यासाठी ही 20 जानेवारीला अंतरवालीतून आम्ही सगळे तुमच्या سره सगळा मराठा समाजात 20 तारखेला सकाळी 9 वाजता अंतरवालीतून मुंबईकडे आरक्षणाच्या मागणीसाठी येत प्रॉब्लेम हो वगैरे तर त्या निमित्तानं आपण आज मुंबईकर बांधवांची इकडं अंतरवालीतच बैठक बोलू मराठा येताना दोन करोडच्या कमी येणार मुंबईकर मुंबईकर बांधवांना आम्ही अगोदरच संपूर्ण खरी माहिती देतो तुमच्या खांद्यावर जबाबदारी आता भाऊ म्हणून पण येतो आणि पाहुणे म्हणून पण दोन्ही पण आणि इतक्या संख्येनं मराठा येतात ना आत्ता मी एक दोन गावात गेलो होतो तिथलंच फक्त सांगतो कारण ती बैठकीचाच भाग आहे त्या गावाची वीस एकवीस हजार लोकसंख्या आहे आणि तिथं आत्ता कार्यक्रम होता एक माणूस रानात गेला नव्हता त्यांनी माणसंच निवडले सरळ सरळ घरी कोण राहणार आणि मुंबईला कोण राहणार त्यांनी ट्रकात टेम्पो रिक्षे काय लावायचं तेवढं पण लावलं फक्त आम्ही त्यांच्या आता बैलगाड्या कॅन्सल करून आव बैला तुमच्याकडे खायला काही आमच्या तिकडं असतं आम्ही पुढं चाललं म्हणून त्यांना ती विनंती केली आता ऐकते का नाही माहीत नाही ती विनंती केली तसं खूप मराठे आहे आणि तुमच्या खांद्यावर समाजाच्या आरक्षणाची आणि समाज येणारी त्याची पण जबाबदारी आम्हाला आपल्याला ही बैठक नाही आपल्याला चर्चा करायसाठी बोलली तर आमचं म्हणणं असं शिवाजी पार्कचं आझाद मैदानचं अंतर किती आहे आता जर आझाद मैदानला अमोरण उपोषण फिक्स झाले तिथं करायचं तर तिथं लोकच बसणार नाहीत मग स्वयंपाकाच्या रावठी पुढं टाकायची म्हणजे ही चर्चा निवेदन बैठकी आणि तुमच्या खांद्यावर स्वयंपाकाची तयारी आमची कुठे मुद्दे सांगून मग त्याच्यावर चर्चा करायची तुम्ही स्विस्ट करते कारण विभाट आम्हाला जसं येत आहे तसं करायला होतं ना तुमचं निवेदन तुम्ही क्रांती मोर्चा बसून हाताळले पण आमचं जस Terima kasih telah menonton. मित्रा मित्रा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट भाई के आता भाई दादा एक मिनिट मान सा बाहरून द्या आता हां चल gan Apakah